नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed जे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जी भरती प्रक्रिया आहे तर या संदर्भात आजची मोठी अपडेट आहे. याच्यामध्ये आता बदल झालेला आहे. नवीन सुधारित जी आर काय म्हणणार आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर यापूर्वी ज्या ठिकाणी वीस पटसंख्या आहे किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे तर अशा ठिकाणी एक प्रशिक्षित शिक्षक आणि त्यांच्याबरोबर स्थानिक किंवा इतर जे डी एड बी एड धारक असतील किंवा निवृत्तीधारक शिक्षक असतील तर यांची नियुक्ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती करण्याचा जी आर यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आला होता. परंतु या संदर्भात सध्या जे शिक्षक आंदोलन पंचवीस तारखेला होणार होतं तर याच्यामध्ये हा महत्त्वाचा पॉईंट घेण्यात आला होता. अनेक शिक्षण मंडळाचे जे प्रतिनिधी आहेत, त्यानंतर शिक्षण मंत्री केसरकर साहेब आहेत, यांची चर्चा झाली आणि याच्यामध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. तर यापूर्वी वीस पटसंख्या होती, याच्यामध्ये आता दहा किंवा दहापेक्षा कमी जर पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी एक यापूर्वी जे गव्हर्नमेंटचे शिक्षक असतील ते असतील आणि त्यांच्याबरोबर एक कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक असणार आहे. तर याच्यामध्ये डी एड बी एड धारक किंवा तुमचे जे स्थानिक ठिकाणी असणारे जे निवृत्ती शिक्षक असतील तर त्यांना ह्या ठिकाणी जॉब मिळणार आहे. तर आता ही बदल करण्यात आलेला आहे, याचा सुधारित जी आर आज संध्याकाळपर्यंत प्रसिद्ध होईल. तर आता पुन्हा यामध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा जे विविध जिल्हे आहेत तर यांची नव्याने जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा बदल आहे, तो समजून घ्या. जी आर आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे या संदर्भात डिटेल माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये.